वर्ष कशाला एवढा पैसा खर्च करतो, वर्षभर तो बाप जगणार आहे, आपल्याकडे काय पर्याय नाही, जाऊ दे मरू दे, काय करतो मग आता, आपल्याकडे काय पर्याय नाही. माय बापा, मी माझं लिव्हर, स्वतःच लिव्हर लोकांना दिलं, 2 एकर शेती विकली, 40 लाख रुपये देऊन ऑपरेशन केलं, मी स्वतःसाठी लढलो. मग गावाने माझी जिद्द पाहिली आणि मला सरपंच केलं. मग मी गावासाठी लढलो, गावाच्या घरकुलासाठी लढलो, बाथरूमसाठी लढलो, रस्त्यासाठी, पाण्यासाठी लढलो, गावाच्या विहिरीसाठी लढलो. त्या पंचायत समिती कार्यालयासमोर 2 लाख रुपये उधळले. माझ्या गावाबरोबर पूर्ण तालुक्याला 6,500 विहिरी या ठिकाणी मंजूर झाल्या. आणि या महोदयानं इकडं जाफराबाद भोकरदनमध्ये विहिरीच देणं बंद केलं. कारण काय माहितीये का, एकाला दिलं तर दुसऱ्याला राग येतो म्हणे, एकाला दिलं की दुसऱ्याला राग येतो म्हणे. आता हा कुठला धंदा आहे, हे कुठलं राजकारण आहे? एका सरपंचाला निधी दिला तर दुसऱ्या सरपंचाला गावाला राग येतो म्हणे. मग कुठल्या सरपंचाला द्यायचं नाही, कुठल्या त्याला द्यायचं नाही. असा प्रोपगंडा, असा खासदार 25 वर्षापासून आपण निवडून दिला. मायबाप, काँग्रेसवाले म्हणताय की मुस्लिम बांधव आमचे. ज्या ज्यावेळी निवडणूक येते त्या त्यावेळी मुस्लिम बांधव यांचे, मुस्लिम बांधवांच्या रस्त्याचा प्रश्न यायला.